माझे शहर हेच माझे घर अशी प्रशासकीय यंत्रणांनी मानसिकता बाळगून तत्परतेने कार्य केले तर साथीचे रोग लवकर आटोक्यात येतील, कय्युम मुल्ला. निवेदनाची दखल घेतल्याबद्दल नगरपंचायत मुख्याधिकारी व आरोग्य विभागाचे साथने मानले आभार. डेंग्यू, मलेरिया आदी साथीचे आजार आटोक्यात आणण्यासाठी साथ प्रतिष्ठानच्या निवेदनानंतर जलजन्य व कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव व प्रसार रोखण्यासाठी नगरपंचायत व आरोग्य विभाग या प्रशासकीय यंत्रणा ॲक्टिव्ह मोडमध्ये येत 14 आशा सेविका, आरोग्य सेवक व नगरपंचायत कर्मचारी वर्ग यांनी आज सोमवार प्राथमिक आरोग्य केंद्र लोणंद येथून आवश्यक साधन सामग्री घेऊन शहरातील प्रत्येक प्रभागातील घरोघरी जाऊन कंटेनर सर्वे करायला सुरुवात केली.
वाढत्या साथीचा आजार आटोक्यात येण्यासाठी 2 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलेलं होतं. या निवेदनाची तत्परतेने दखल घेऊन माननीय मुख्याधिकारी नगरपंचायत लोणंद आणि आरोग्य विभाग यांनी
तसेच तणनाशकाची व धुराची फवारणी व आवश्यक कार्यवाही यावेळी करण्यात येणार आहे.
जाऊन या आशा सेविका आणि नगरपंचायतचे कर्मचारी लोणंद शहरात जे ॲक्टिव्ह स्पॉट आहेत ते शोधून त्यावर तातडीने उपाययोजनाही करणार
लोणंद शहरातील वाढत्या डेंग्यू, मलेरिया आदी साथीचे आजार आटोक्यात आणण्यासाठीच्या पार्श्वभूमीवर सदर कंटेनर सर्वे करत असताना माझे शहर माझे घर अशी मानसिकता बाळगून प्रशासकीय यंत्रणांनी कार्यरत राहत संसर्गजन्य व साथीचे रोग पसरवणारे ॲक्टिव्ह पॉईंट शोधून त्यावर तातडीने उपाययोजना करतील.
आहे, काम करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. याचबरोबर तेवढाच नागरिकांचाही सहभाग
जेवढी प्रशासनाची जबाबदारी तेवढीच नागरिकांची पण आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी व सहकार्य करावे असे आवाहन साथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष कय्युम मुल्ला यांनी करत नगरपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्र यांचे आभार मानले.
रोखण्यासाठी प्रशासनाबरोबर नागरिकांनी तेवढ्याच तत्परतेने काम करावं अशी मी.
यावेळी रामदास तुपे, सदाशिव शेळके आदी नगरपंचायतचे कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य सेवक व आशा सेविका बहुसंख्येने उपस्थित होते.